पुंडलीक वरदे हरविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम गोपाल कृष्ण भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. तया पर्जन्या यज्ञी जन्म, यज्ञा ते प्रगटी कर्म, कर्मासी आदि ब्रह्म वेदरूप. ग्रंथराज ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक तीन. तया पर्जन्या यज्ञी जन्म, यज्ञा ते प्रगटी कर्म, कर्मासी आदि ब्रह्म वेदरूप. सध्या दिवसेंदिवस पर्जन्यवृष्टी कमी होत चालली आहे. अखिल मानवजातीपुढे ही एक गंभीर समस्या बनू पाहत आहे. या पाठीमागील आध्यात्मिक व शास्त्रीय कारणे शोधून काढणे अतिशय गरजेचे बनले आहे. नसता पुढील येणाऱ्या काळात हे दुष्काळाचे चटके अखिल मानवजातीस सातत्याने सोसावे लागणार आहेत. पाऊस कसा पडतो याचे शास्त्रीय कारण ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात. माऊली म्हणतात, मी सूर्याचे निवेशे तपे ते हे शोषे, पाठी इंद्र होऊनी वर्षे ते पुढती भरे. सूर्याच्या प्रखर उष्णतेने समुद्राचे पाणी वाफेच्या रूपात शोषून घेतल्या जाते. ती वाफ उंच आकाशात जाऊन तिचे ढग बनतात. त्या ढगास थंड हवा लागली की त्यामधून पाऊस पडतो. पाऊस पडण्याचे हे शास्त्रीय कारण ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये गेल्या सातशे वर्षापूर्वी सांगितले आहे. पाऊस कसा पडतो याचे विज्ञानाने शंभर वर्षापूर्वी सांगितलेले शास्त्रीय कारण देखील याच प्रकारचे आहे. यावरून हे सिद्ध होते की ज्ञानोबाराय हे एक महान संत व एक उच्च कोटीतील महान शास्त्रज्ञ पण होते. यातून त्यांच्या अंगी असलेली दैवी शक्ती दिसून येते. ज्ञानोबाराय पाऊस पडण्याचे शास्त्रीय कारण सांगून पाऊस पडण्यास आधारभूत असलेले आध्यात्मिक तत्व पण ज्ञानेश्वरीमध्ये सांगत आहेत. माऊली म्हणतात, तया पर्जन्या यज्ञी जन्म, यज्ञा ते प्रगटी कर्म, कर्मासी अधिब्रह्म वेदरूप.
माऊली म्हणतात, पावसाचा जन्म यज्ञ अर्थात नीतियुक्त कर्मातून होतो. ज्ञानेश्वरीतील यज्ञ, स्वधर्म हे शब्द कर्तव्य अर्थात व्यवसाय रूपाने आलेले आहेत. म्हणूनच माऊली म्हणतात, स्वधर्म जो बापा तोची नित्य यज्ञ जाणपा. आपल्या वाट्यास आलेले कर्म प्रत्येक मनुष्याने नीती व इमानदारीने पार पाडावे ही भगवंताची इच्छा आहे. यासच स्वधर्माचे पालन करणे असे म्हणतात. नीती हे भगवंताचे दुसरे स्वरूप आहे. म्हणूनच नाथ महाराज भागवतामध्ये म्हणतात, ते नीतीची नीती मी श्रीपती जाण निश्चिती उद्धवा. म्हणून नीती भगवंत आहे व भगवंत नीती आहे. जो कर्मच टाकून देतो तो पापी असतो. म्हणून ज्ञानोबाराय लिहितात, तो पातकाची राशी जाणभार भूमीसी. स्वकर्माचा त्याग करणाऱ्या मनुष्यास पुढे येणारा काळच शासन करतो. अशा मनुष्यास दारिद्र्य येते. शिवाय त्रिभुवनातील सर्व दुःखे व नानाविध पातके त्याच्याजवळ येऊन वास करतात. म्हणून ज्ञानोबाराय लिहितात, म्हणून स्वधर्म जो सांडील तया ते काळू दंडील, चोरू म्हणेन हरील सर्वस्व तयाचे. तैसी त्रिभुवनाची दुःखे आणि नानाविध पातके दैन्यजात तितुके तेथेची वसे. म्हणून प्रत्येकास स्वकर्म हे बंधनकारक आहे. आपल्या वाट्यास आलेली सर्व कर्मे नीतियुक्तरित्या प्रत्येकाने पार पाडलीच पाहिजेत. कारण ही नीतियुक्त कर्मे अर्थात स्वधर्म ही स्वर्गीय देवतांची पूजा आहे असे माऊली म्हणतात. या नीतियुक्त कर्माने स्वर्गीय देवतांची पूजा केल्यास त्या संतुष्ट होतात व त्या बदल्यात त्या आम्हास पर्जन्य देतात आणि आम्हा मानवांचा योगक्षम चालवतात. याचाच अर्थ पावसाचा जन्म नीतियुक्त कर्मातूनच होतो. म्हणूनच ज्ञानोबाराय लिहितात, या स्वधर्म पूजा पूजिता देवतागणा समजता योगक्षमो निश्चिता करीती तुमचा.
जे येणे करुणी समजता परितोषी होईल देवता, मग ते तुम्हा इप्सिता अर्था ते देती. या नीतियुक्त कर्माच्या माध्यमाने मनुष्य व स्वर्गीय देवता यांच्यात एक मैत्रीचे व प्रेमाचे नाते निर्माण होते असे ज्ञानोबाराय सुचवतात. आणि म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात, तुम्ही देवता ते भजाल, देव तुम्हा तुष्टतील, ऐसी परस्पर घडेल प्रीती जेथ. परंतु मनुष्य आज हे स्वर्गीय देवतासोबतचे मैत्रीचे व प्रेमाचे नाते गमावून बसला आहे, कारण मनुष्य नीतिभ्रष्ट झाला आहे व ही नीतिभ्रष्ट कर्मे स्वर्गीय देवतांची पूजा ठरत नाही. त्यामुळे त्या स्वर्गीय देवता आमच्यावर रुष्ट झाल्या आहेत. त्याचा परिणाम म्हणून दिवसेंदिवस पर्जन्यवृष्टी कमी होत चालली आहे. त्यामुळे मनुष्य दुष्काळाचे चटके सहन करत आहे आणि पिण्याच्या पाण्यासाठी वनवन भटकत आहे. बऱ्याचशा लोकांना स्वर्ग हाच मुळात खोटा वाटतो व स्वर्गीय इंद्रादी देवता पाऊस पाडतात हे थोतांड वाटते. परंतु स्वर्ग व स्वर्गीय इंद्रादी देवता पाऊस पाडतात हे सांगणारे श्री संत ज्ञानेश्वर महाराज आहेत. हे ज्ञानेश्वर महाराज पाऊस पाडण्याचे वरील आध्यात्मिक तत्व सांगून पाऊस पाडण्याचे शास्त्रीय कारण देखील सांगतात. यावरून ज्ञानेश्वर महाराज संत व शास्त्रज्ञ दोन्ही होते हे सिद्ध होते. ज्ञानेश्वर महाराज हे त्रिकालदर्शी सर्वज्ञ होते. ज्ञानेश्वर महाराज हे साक्षात महाविष्णूचा अर्थात पांडुरंगाचा अवतार होते आणि म्हणूनच रामाजनार्दनी म्हणतात, अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी, महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर जनाबाई. त्यामुळे उच्च शिक्षित लोकांना या सर्व गोष्टी मान्य कराव्याच लागतील. शिवाय नाथ महाराजांनी तर पूर्ण सूर्यमाला, स्वर्ग, ब्रह्मलोक, कैलास व वैकुंठ हे सर्व ग्रह पृथ्वीपासून किती दूर अंतरावर आहेत याचे पूर्ण मोजमाप भागवतामध्ये दिले आहे. ते आपण भागवतामध्ये मुळातच पाहावे. तुकोबाराय एका अभंगातून सांगतात, महाराज म्हणतात, या पापामुळे झाले सत्याचे वाटोळे, मेघ पडो भीती पिके सांडियेली क्षिती. महाराज म्हणतात, पृथ्वीवर नीती इमानदारी नाहीशी होऊ लागल्यामुळे पाप वाढत आहे व सत्य हळूहळू पुसल्या जात आहे. त्याच्या बदल्यात पर्जन्यवृष्टी दिवसेंदिवस कमी होऊ लागली आहे व अन्नधान्य कमी प्रमाणात पिकू लागले आहे.
पाऊस कमी पडणे हा गंभीर प्रश्न एकट्या दुकट्याचा नसून तो अखिल मानवजातीचा आहे. त्याकरिता ज्ञानोबारायांच्या यावरील पर्जन्यवृष्टीच्या सिद्धांताकडे अखिल मानवजातीने नीट डोळे उघडून पाहणे अतिशय गरजेचे आहे. प्रत्येकाने आपल्या वाट्यास आलेली कर्मे अवश्य करावीत व ती नीतियुक्तरित्या करावीत असा संदेश श्री ज्ञानेश देत आहेत. या नीतियुक्त कर्मांनाच ज्ञानेश्वर महाराज यज्ञ असे म्हणतात. माझं वाक्य पुन्हा ऐका. या नीतियुक्त कर्मांनाच ज्ञानेश्वर महाराज यज्ञ असे म्हणतात. या यज्ञातूनच पावसाचा जन्म होतो. म्हणूनच ज्ञानोबाराय म्हणतात, तया पर्जन्या यज्ञी जन्म, यज्ञा ते प्रगटी कर्म, कर्मासी आदिब्रह्म वेदरूप. परी कर्माची मूर्ती यज्ञी आदू अशी श्रुती, ऐके सुभद्रापती अखंडगा. मग हीच नीती मानवी जीवनात येण्यासाठी ज्ञानोबारायांनी एक महान सिद्धांत सांगितला आहे. तो असा की दया तेथ धर्मो, धर्मो तेथ सुखागमो, सुखी पुरुषोत्तमो असे जैसा. माऊली म्हणतात, जिथे दया असते फक्त तिथेच धर्म असतो. धर्म म्हणजे जातपात नव्हे, तर धर्म म्हणजे नीती, माणुसकी, इमानदारी, सत्य, अहिंसा, प्रेम, जिव्हाळा व सदाचार होय. या सर्व सद्गुणांचा समुदाय म्हणजे धर्म होय. धर्म समजून घ्या. या सर्व सद्गुणांचा समुदाय म्हणजे धर्म होय. हरिनामाच्या आश्रयाने दया व दयेच्या आश्रयाने धर्म अर्थात नीतिमूल्य जगत असतात. अर्थात ज्याच्या मुखात हरिनाम असते फक्त त्याच्याच जीवनात नीती व सदाचार वास करतात. हल्ली असे बोलले जाते की वाहनांमुळे होणारे प्रदूषण व जंगलतोड झाल्यामुळे पर्जन्यवृष्टी कमी झाली आहे. काही हद्दीपर्यंत हे म्हणणे बरोबर आहे. वृक्षारोपण तर आवश्यकच आहे, परंतु सध्या जंगलाची जागा शहरे व महानगरांनी घेतली आहे. मुंबई, कलकत्ता, दिल्ली, मद्रास ही महानगरे व इतर सर्व शहरे एक प्रकारची जंगलेच आहेत.
या शहरातील उत्तुंग इमारती मोसमी वारे अडवण्याचे काम करतात व त्यामुळे पाऊस पडण्यास मदत होते. परंतु तरी देखील दरवर्षी पावसाची वरचेवर घटच होत चालली आहे. पाऊस पुरेशा प्रमाणात पडत नाही. त्यामुळेच ज्ञानदेवांनी सुचवलेल्या पर्जन्यवृष्टीच्या सिद्धांताबद्दल सर्वांनीच बारकाईने विचार करणे अतिशय गरजेचे आहे. हा सिद्धांत अतिशय लक्षवेधी आहे व तो सर्वांनीच विचारात घेणे ही सध्याच्या परिस्थितीची व काळाची गरज आहे. यावरील गोष्टीवरून एक निष्कर्ष निघतो की हरिनाम हे मानवी जीवनाचा केंद्रबिंदू ठरते. प्रत्येकाने जास्तीत जास्त प्रमाणात हरिनाम जपावे. त्यामुळे प्रत्येकाच्या हृदयात दया निर्माण होईल व दयेपाशी नीतिमूल्य व सदाचार आपोआप चालत येतील. मग भ्रष्टाचार हळूहळू आटोक्यात येईल व नीतियुक्त कर्माचे आचरण मानवी जीवनात घडेल. ही नीतियुक्त कर्मे स्वर्गीय देवतांची पूजा ठरेल. या पूजेमुळे स्वर्गीय इंद्रादी देवता संतुष्ट होतील व त्या बदल्यात त्या आम्हास दरवर्षी भरपूर पर्जन्यवृष्टी देतील. त्यामुळे अखिल मानवजात सुखी व समृद्ध होईल. म्हणून नीतियुक्त कर्मे व सदाचार हे दुष्काळापासून बचाव करण्याचे एकमेव साधन आहे. कारण पावसाचा जन्म हा मनुष्याच्या नीतियुक्त कर्मातून अर्थात यज्ञातून होतो असे श्री ज्ञानोबाराय सांगतात. ही गोष्ट अखिल मानवजातीने समजावून घेणे अतिशय गरजेचे आहे. अन्यथा सातत्याने आम्हास दुष्काळास तोंड द्यावे लागेल व त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतील. असे घडू नये म्हणूनच महान शास्त्रज्ञ व महान संत श्री ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वरीमध्ये असे सुचवतात की तया पर्जन्या यज्ञी जन्म, यज्ञाते प्रगटी कर्म. पुंडलीक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, गोपाल कृष्ण भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. Vitthal Vitthal Vitthal. From doctor Bhagwat Mote, नेत्रतज्ञ, बीड.